क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेंचा, नारी शक्तीचा, नारी शक्तीचा. नमस्कार. या ठिकाणी 8 मार्च जागतिक महिला दिनानिमित्त शाहू फुले आंबेडकर विचार मंच, स्वराज प्रतिष्ठान, वनवर्धिनी फाउंडेशन, आनंद हेल्पलाईन ग्रुप यांच्या वतीनं जागतिक महिला दिनाचा कार्यक्रम या ठिकाणी अंगणवाडी सेविका, मदतनीस, सुपरवायझर, त्याचप्रमाणे बालविकास प्रकल्प अधिकारी ज्यांनी खऱ्या अर्थानं समाजामध्ये तळागाळातील लहान मुलांना घडवण्याचं काम ज्या महिला करत आहे त्या महिलांचा मान सन्मान आज आम्ही करत आहोत. या ठिकाणी जागतिक महिला दिना खऱ्या अर्थानं महिला दिनी या ठिकाणी महिलांचा सन्मान करणं हा आमचा खऱ्या अर्थानं आज गुणगौरव आहे. यासाठी या ठिकाणी आम्हाला आम्ही जवळजवळ 2002पासून अंगणवाडी सेविका, मदतनीस, मग त्यांचा या ठिकाणी अनेक कुठलाही प्रश्न असू द्या या काम करण्याचा आम्ही ठरवत आहे. या ठिकाणी कमी पगारामध्ये समाजाची सेवा, कोविड असू द्या, त्याचप्रमाणे आता बहीण लाडकी योजना असू द्या, या आमच्या भगिनींनी अनेक उपक्रम करून समाजामध्ये खऱ्या अर्थाने काम करत असताना त्यामुळं त्यांचा हा गुणगौरव समारंभ आम्ही या ठिकाणी करीत आहोत. जय जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज या ठिकाणी जर तुम्ही सन्मान सोहळा आयोजित केला, या सन्मान सोहळ्यामध्ये आपण कोणत्या प्रकारच्या महिलांना या ठिकाणी आज सन्मानित करणार आहात?
या ठिकाणी अंगणवाडी, उत्कृष्ट अंगणवाडी सेविका त्यांचा सन्मान आहे. त्यानंतर या भागामध्ये जे सुपरवायझर करतात उत्कृष्ट सुपरवायझर म्हणून त्यांचा सन्मान आहे. उत्कृष्ट मदतनीस आणि बालविकास प्रकल्प अधिकारी ज्या CDPO आहे त्यांचा या ठिकाणी आम्ही या ठिकाणी सन्मान करीत आहोत.
गेली किती किती वर्षापासून आपण हा उपक्रम या ठिकाणी करत?
हा सन्मान गेली जवळजवळ 10-12 म्हणजे आम्ही या ठिकाणी पोलीस दलातील, त्यानंतरनं शाळेमधील शिक्षकांचा सन्मान, त्यानंतर MSCB मधील आरोग्य अधिकारी सन्मान, असा प्रत्येक वर्षी आम्ही एक एक असा सन्मान गौरव समारंभ करत असतो. या ठिकाणी महिला वर्गाने म्हणजे नारी खऱ्या अर्थानं जिच्या हातात पाळण्याची दोरी तीच जगाचा उद्धार करी आणि नारी म्हणजे या ठिकाणी मातृत्व आहे. आणि आज आपण बघतोय की सर्व आमच्या सुद्धा पक्षाने या ठिकाणी 50% आरक्षण दिलेलं आहे, म्हणजे पुरुषांच्या बरोबरीला काम करणारी ही नारी आहे, म्हणून या नारींचा मान सन्मान या ठिकाणी आम्ही करीत आहोत.
जिथे विजय जाधव असतात तिथं कुठली अडचण येत नाही. कुणी असो नसो तो सगळ्या भूमिका पार पडतो. आज आंतरराष्ट्रीय जागतिक महिला दिन आपण साजरा करतोय आणि त्यानिमित्त आज आपण विविध क्षेत्रातील मान्यवर महिलांच्या या ठिकाणी सत्कार करतोय. त्याचा मागचा आमचा मूळ उद्देश असा आहे की ज्या ज्या अंगणवाडी सेविका असतील, त्यांच्या प्रमुख अधिकारी असतील, बाकी इतर संस्थेचे असतील, तसेच स्पर्शच्या ज्या संचालिका आहेत, या सर्वांनी ज्या ज्या आपल्या भागामध्ये जे काम केले त्या कामांचा सन्मान करण्यासाठी आपण या ठिकाणी जमलो आहोत.
आणि विविध गोष्टी होत असताना अंगणवाडी सेविकांचं काम गेले 20 वर्ष या भागामध्ये अतिशय कठीण परिस्थितीमध्ये अगदी तुटपुंज्या पगारामध्ये त्यांनी सुरू केलं. महिलांचा आज हक्क 100% आणि 50% बरोबरीने आपल्या बरोबर आहे, परंतु समाजामध्ये काम करत असताना राजकीय क्षेत्रामध्ये सुद्धा आता महिलांना 50% हक्क मिळाले आहेत, त्या 50% निवडणुका लढवू शकतात. सर्व क्षेत्रात आज जगामध्ये राष्ट्राध्यक्ष महिला आहेत, तर प्रत्येक क्षेत्रामध्ये महिलांचा सन्मान होतोय, जगामध्ये सुद्धा होतोय, देशामध्ये सुद्धा होतोय. भारत देशामध्ये थोडा उशीर झाला, परंतु महिला आता एकदम स्विंगमध्ये आहेत. भविष्य काळामध्ये आपल्या देशाचे सुद्धा पूर्वी तर पंतप्रधान झालेले आहेत, पण पुढच्या काळात सुद्धा राष्ट्रपती आता आपल्या महिलाच राष्ट्रपती आहेत. पुढच्या काळात पण अजून महिलांना या ठिकाणी न्याय मिळेल. आज आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिलात. अस्पर्श संस्था गेले 15-20 वर्ष या ठिकाणी काम करतात.
सर्व उपस्थितांना मी प्रथमतः आपल्या जागतिक महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो.
हा हा लागला
आणि आज आपल्या भारत देशामध्ये जेवढं पुरुषांना महत्त्व आहे तेवढंच महिलांना पण सेम महत्त्व आहे.
10 वाजता भेट.
कारण की आपलं जे संविधान आहे त्याच्यामध्ये सम अधिकार बाबासाहेबांनी आपल्याला सर्वांना दिलेला आहे. आणि गेल्या जसा देश आपला स्वतंत्र झाला आहे तसं आपल्या महिलांना खूप महत्त्व आपण आता देत आलेलो आहोत. आणि आज आपली महिला एक शिकलेली दिसते, आपल्याला कुठेही काम करताना दिसते, कुठेही त्याच्यावर म्हणजे प्रत्येक पुरुषाबरोबर ती खांद्याला खांदा लावून काम करणारी महिला आज आपल्या भारतामध्ये आहे, याचा आपल्याला सगळ्यांना अभिमान असला पाहिजे. आणि एक देशाच्या जडणघडणामध्ये महिलांचा पण तितकाच वाटा आहे असं मला या ठिकाणी वाटतं. त्याचप्रमाणे तुम्ही बघाल आज आपल्या राष्ट्रपतीसुद्धा एक महिला आहेत, त्याचप्रमाणे अनेक मुख्यमंत्रीसुद्धा आपल्या महिला आहेत. राजकारण असो, समाजकारण असो, शिक्षण क्षेत्रामध्ये असो, प्रत्येक क्षेत्रामध्ये आपल्या महिलांना तितकंच महत्त्व आहे. आणि या निमित्ताने महिला दिनानिमित्त साजरा करत आहोत आपण आणि महिलांनी असंच पुढे यावं. मी आपल्याही भागातील महिलांना या निमित्ताने आवाहन करतो की तुम्ही पण पुढं आलं पाहिजे. आपल्या जबाबदाऱ्यांनी तर तुम्ही चांगल्या करतच आहात, परंतु आपल्या आतून काही समाजकार्य चांगलं झालं पाहिजे. आपले शिक्षण, मुलांचं शिक्षण म्हणा किंवा तुम्ही आता बचत गटामध्ये तर मुलांना खूप चांगलं घडवता, याबद्दल तर खूपच बोलता येईल तितकंच कमी. आपल्या या ठिकाणी लताताई धायगुडे पण आहेत. बचत गटा थ्रू तुम्ही अनेक मुलांना त्यांचा पाया तयार करता आणि त्या तीच मुलं पुढं चांगल्या शाळेत जातात आणि पुढं चांगलं शिक्षण घेतात. जर प्राथमिक वळण जे असतं ते तुम्ही मुलांना देता आणि तुमचं त्यामुळं खूप महत्त्व आहे. या निमित्ताने सर्व बचत गटातील सर्व महिलांना पण मी शुभेच्छा देईल. त्याचप्रमाणे अंगणवाडीच्या ज्या महिला आहेत त्या मुलांना शिकवतात. आणि आपण मागेही अनेक कार्यक्रम घेतले होते, आपले आमदार साहेबही त्या कार्यक्रमाला आले होते. तुम्हाला जे आम्ही शब्द दिला होता की तुमच्या मानधनामध्ये वाढ होईल, ती आम्ही मागे लागून आपण का मानधनात तुमच्या वाढ झालेली आहे, त्यामुळं तुमचं परत पुन्हा एकदा त्यानिमित्ताने पण अभिनंदन करेन.
आज जागतिक महिला दिन साजरा या बोपोडी भागामध्ये साजरा होतोय. आज आपण या ठिकाणी एक महिला म्हणून काय सांगाल महिला वर्गाला?
प्रथमतः महिला दिनाच्या सर्व महिलांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. 8 मार्च हा जागतिक महिला दिन संपूर्ण भारतामध्ये खूप मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. जसे महात्मा ज्योतिराव फुलेंनी सावित्रीमाईंना शिकवले, बाबासाहेबांनी माता रमाईला शिकवले आणि त्या सुशिक्षित झाल्या. तसेच ज्योतिराव फुलेंना बाबासाहेबांनी त्यांचे गुरु मानले आणि ती प्रेरणा घेऊनच आपण सगळ्या महिला सुशिक्षित होऊ आणि हेच एक खऱ्या अर्थाने महिला दिनाचा सन्मान असू शकतो.
आपण वनवर्धिनीच्या माध्यमातून एक सामाजिक कार्य हाती घेतलेले आहे, काय तुमची नेमकी संकल्पना काय आहे?
आम्ही वनवर्धिनीच्या फाउंडेशनच्या माध्यमातून महिलांमध्ये साक्षरता निरक्षणाचे काम करत आहोत. तसेच आम्ही अनेक कार्यक्रम राबवत आहोत की महिलांमध्ये साक्षरता निर्माण व्हावी म्हणून. आणि ह्यासाठी काही मदत लागली तर आम्ही आमच्या फाउंडेशनमार्फत ते करत असतो.
आज देखील वनवर्धिनीच्या माध्यमातून आपण एका महिलेचा सन्मान करणार आहात, तर ती कल्पना कशी काय सुचली?
महिला दिन असं विशेष की एका महिलेने महिलांचा सन्मान करणं हे खऱ्या महिला दिनाचे वैशिष्ट्य आहे. असं काही महिला आहेत ज्या अजूनही निसाक्षर आहेत, त्याच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी त्यांच्यापर्यंत पोहोचलेल्या नाही. तर ही संकल्पना घरोघरी आणि प्रत्येक महिलांच्या मनामध्ये पोहोचावी यासाठी ही संकल्पना आम्ही वनवर्धिनीच्या फाउंडेशनच्या माध्यमातून केली आहे.
प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या मागे एका स्त्रीचा हात असतो. ती स्त्री आई, बहीण, आत्या या स्वरूपामध्ये असते. पुरुष जेव्हा घरातून बाहेर पडतो तो घरी किती वाजता येईल, काय येईल याचा काही नियम नसतो, नियम नसतो. पण ती स्त्री पुरुषाच्या मागे त्याच्या संसाराचा गाडा यशस्वीपणे हाकत असते. लहान मूल जन्मल्यानंतर एकदा ते 3-4 वर्षानंतर जेव्हा शाळेला जायला सुरुवात करतं, आईनंतर त्यांची प्रति आई म्हणून तुम्ही त्यांची जबाबदारी घेता, त्यांना घडवता, त्यांना चांगलं शिकवता. त्याच माध्यमातून आम्ही पाहतो गेली 20-22 वर्ष आपण या ठिकाणी अंगणवाडी सेविका मदतनीस म्हणून काम करत असतात. तुमचे पण अनेक प्रश्न आहेत. तुमच्या प्रश्नासाठी तुम्ही पुणे कलेक्टर ऑफिसपासून मुंबईपर्यंत आपण धरणे आंदोलन केलं, तुमच्या लढ्याला यश येतच असतं. पण आम्ही पण आपल्या समाजाचं काहीतरी देणं लागतो या भावनेतून माननीय प्रकाश भाऊ ढोरे यांच्या मार्गदर्शनाखाली आमच्या ज्या काही विविध छोट्या मोठ्या संघटना संस्था आहेत, फुले शाहू आंबेडकर विचार मंच असेल, आनंद छाजेड ग्रुप असेल, आमचं वनवर्धिनी फाउंडेशन असेल, आम्ही आज रोजी एक विचार केला, निश्चय केला की आम्ही तुमचा या ठिकाणी सन्मान सत्कार करून.
नमस्ते, मी राधिका पाडोळे, सुपरवायझर, बोपोडी बीटमध्ये आत्ता 5 महिन्यापासून मी काम करते.
इथं जो जागतिक महिला दिनानिमित्त शाहू फुले आंबेडकर विचार मंच, स्वराज्य प्रतिष्ठान आणि वनवर्धिनी फाउंडेशन, आनंद छाजेड हेल्पलाईन ग्रुप यांच्या वतीनं जो आमच्या सर्वांचा सुपरवायझर, सेविका मदतनीस आणि बालविकास प्रकल्प अधिकारी यांचा जो सन्मान सोहळा ठेवलेला आहे त्याबद्दल त्यांचे खूप आभार. आणि खरं तर एवढ्या म्हणजे खूप काम असताना अल्पमानधनातही आनंदाने सगळ्या स्वतःच्या अडचणींवरती बाजूला सारून किंवा कोणत्याही गोष्टीला महत्त्व न देता सामाजिक कार्यासाठी अखंडपणे काम करणाऱ्या या माझ्या सेविका आणि मदतनीस ताईंसाठी हा जो कार्यक्रम ठेवला आहे तो खरोखरच उल्लेखनीय आणि आदरणीय म्हणजे
या बोपोडी भागात नाही तर पुणे शहरामध्ये विजय जाधव यांचं काम अतिशय वाखाणण्याजोगं आहे, त्यांच्याबद्दल काय सांगाल?
काम खरंच खूप छान आहे. कारण शक्यतो पहिल्यांदा असं होतं एखाद्या व्यक्तीबद्दल आपण येतो नवीन क्षेत्रात, म्हणजे आम्ही ज्यावेळी नेहमी काम करण्यासाठी बाहेर पडतो त्यावेळी मनात कुठंतरी एक थोडीशी भीती किंवा एक हे असतं की हे असं करू का किंवा कुणाला आपल्याला कुणी मदत करेल, भेटेल किंवा नाही. पण जसं सरांनी स्वतःहून भेटले, त्यांनी त्यांचं मदत करण्याचं हे सांगितलं, कार्यक्रमाचा वगैरे उद्देश सांगितला, त्यांच्याबद्दल जेव्हा जाणून घेतलं त्यावेळी खरोखरच आश्चर्य वाटलं. असे फार थोडे व्यक्ती असतात की जे महिलांसाठी किंवा इतर व्यक्तींसाठी, समाजासाठीही काम करतात. म्हणजे ही खरोखरच खूप आशादायी आणि इतर महिलांनाही विश्वासपूर्ण इथं काम करण्यासाठी मी आज सांगेल की कोणतीही भीती न बाळगता कोणीही इथं येऊन अगदी निर्भीडपणे स्वतःचं काम करू शकतील, एवढं सुरक्षित आणि छान हे वातावरण इथं मिळालेलं आहे त्यांच्यावर.
आज आपल्या आयुष्यातील जो उजेड आहे त्या उजेडामधून एक मूठभर उजेड त्या गरिबी असलेल्या, अंधार असलेल्या घरामध्ये नेण्याचा जर आपण प्रयत्न केला तर नक्कीच आपल्या जीवनाचा सार्थक होईल. कारण स्वतःसाठी कुत्री मांजरी जगतात, पण इतरांसाठी जगणं त्याला जगणं म्हणतात. कारण की आपल्यासाठी जगणं त्याला जगणं म्हणत नाही. कारण की आज आपल्या महापुरुषांनी स्वतःचा देह झिजवला, ते दुसऱ्यांसाठी जगले, म्हणून आपण त्यांना निरंतर चिरंतर वंदन करतो. जर ते स्वतःसाठी जगले असते तर त्यांना कुणी वंदन केलं नसतं. तर आयुष्य हे मेणबत्तीप्रमाणे त्या दिव्याप्रमाणे असावा की जो स्वतः जळतो पण दुसऱ्यांना म्हणजे उजेड देतो. आज माझ्या आयुष्यामध्ये किती संघर्ष आहे, किती वेदना आहे, हे जर मी त्यालाच संघर्ष करत बसले असते तर मी पुढे गेले नसते. आज मी या ठिकाणी इतक्या ठामपणे आणि खंबीरपणे बोलू शकते की परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि त्यांच्या संविधानाच्या माध्यमातून आणि माता सावित्रीने जे शिक्षणाचे दारं उघडले त्या दारं उघडल्यामुळे मी इथं मी बोलू शकते. आणि आज हे तुम्ही इथे बसलायत ना, ह्या जर महिला ते फक्त आणि फक्त सावित्रीमाईंच्या उपकारामुळे बसलेल्या आहेत. आणि हा जो दिवस आहे 8 मार्च सावित्रीमाईचा दिवस म्हणून साजरा होणं गरजेचं आहे. हा जो महिला दिवस आहे 1907 साली अमेरिकेमधील समाजवादी पक्षाच्या महिलांनी जो संघर्ष केला होता त्याची आठवण म्हणून हा जागतिक महिला दिन साजरा केला जातो. कुणाला माहिती आहे का इथे? तर नसेल माहित तर मी सांगते, समाजवादी पक्षाच्या अमेरिकेतील महिलांनी तो संघर्ष केला होता. <coughs> तर ही जी महिला आहे ते महिलाच ही शक्ती.